जय महाराष्ट्र. नमस्कार, मी पत्रकार सचिन सुभाष राणे जुचंद्र. आज एक धडधडीत आदेश देत आहे की नायगाव पूर्व येथे जुचंद्र, स्टार सिटी, महालक्ष्मी, राजावली, टिवरी या ठिकाणी रस्त्याचे खराब काम केलेल्या शासकीय व निमशासकीय कॉन्ट्रॅक्टरांना ताबडतोब अटक करा, कारण यांनी पब्लिक फ्रॉड केला आहे. त्याचप्रमाणे या भ्रष्टाचारी कॉन्ट्रॅक्टरांनी आपल्या खिशातली ज्या राजकारणी लोकांना पैसे दिले आहेत त्यांची नावे जाहीर होतीलच, पण जी या सर्वांमुळे माझ्या नागरिकांनी भोगले आहे, जे काही भोगले आहे त्याची परतफेड होणार नाही. पण नागरिकांचा आवाज म्हणून मी या सर्वांना भ्रष्टाचार केला, फ्रॉ पब्लिक फ्रॉड केला, त्याचप्रमाणे सर्व गोरगरीब, अबालवृद्ध, महिला, पुरुष, प्रेग्नेंट स्त्रिया यांना जो नाहक त्रास दिल्याबद्दल, त्याचप्रमाणे येथे अपघात होऊन जे लोक दगावले आहेत, त्याचप्रमाणे कायमस्वरूपी ज्यांना अपंगत्व आले आहे यांच्या सार्वत्रिक त्रासाबद्दल मी या कॉन्ट्रॅक्टरांना अटकेची मागणी करीत आहे एक पत्रकार म्हणून. आणि मी म्हणतो, राजकीय नेते मंडळी आधी या नागरिकांना त्रास देण्यास भाग पाडतात व नंतर त्रास देऊन कामं करायला लावतात. याचा यांचा हे नेहमीच आहे, म्हणजे तू मारल्यासारखं कर, मी रडल्यासारखं करतो या उक्तीप्रमाणे. आणि जे श्रेय लाटण्यासाठी पुढे येणाऱ्या राजकीय नेत्यांना कसं असतं माहिती आहे, म्हणजे जे फळ तुम्ही खात आहात ना ते झाड मी खाऊन टाकलेल्या फळाच्या बीने उत्पन्न झालेले आहे, म्हणजे मी पहिला अर्ज केला होता असं सांगणारे राजकीय नेते मंडळी आता अशा प्रकारे प्रत्येकजण श्रेय लाटण्यासाठी पुढे येणार आहेत आणि येतोच. पण आज सर्व कॉन्ट्रॅक्टरांना सांगतो, जुचंद्र, स्टार सिटी, महालक्ष्मी, टिवरी, राजावली, चंद्रपाडा, वाकीपाडा या सर्व ठिकाणी मग मेन रोड असू दे व अंतर्गत रस्ते असू दे, प्रत्येक ठिकाणी जो भ्रष्टाचार केला आहे किंवा झाला आहे हे उघड सत्य आहे आणि या सर्वाचा हिशोब तुम्हाला जनतेला द्यायचा आहे. आता तुम्हाला अटक होण्यापासून कोणताही राजकीय नेता वाचवू शकणार नाही, कारण तुम्ही ज्या राजकीय नेत्याच्या विचारांना तिलांजली दिली आहे सर्वजण त्याच्यावर बोट ठेवत होते. मग येथे कुणाचे नाव घेत नाही, पण आता जो पब्लिक फ्रॉड तुम्ही केला आहे याची खातरजमा सी डी ईडी आणि सी बी आय करणारच. कारण मी पत्रकार सचिन सुभाष राणे जुचंद्र नागरिकांचा आवाज आहे आणि माझ्याकडे माफी नाही, गुन्हा केला तर शिक्षा मी मिळवून देणारच आणि वचपा काढणार हे नेहमीच आहे. नेहमी शांत आणि हसतमुख असण्यावर तरी मी कसा आहे माझा मला माहिती आहे.
कॉन्ट्रॅक्टरने तुम्ही आमच्या रिक्षा चालक मालक संघटना जुचंद्र यांचा पारंपरिक पिढीचा रिक्षाचा धंदा बंद पाडण्याचा मनसुबा केला होता, तो मी स्वतः आणून पाडला आहे असे मी जाहीर करतो. त्याचप्रमाणे या कॉन्ट्रॅक्टरना ताबडतोब अटकेची मागणी मी करीत आहे. जय महाराष्ट्र. रिक्षा चालक मालक संघटना जुचंद्र यांचा विजय असो. जय आगरी कोळी आदिवासी बांधव, सत्यमेव जयते, सदरक्षण खल निग्रहणाय. जय महाराष्ट्र. आणि जे दहा दहा लाख रुपये पोचवत आहे ना कॉन्ट्रॅक्टर, ते आधी बंद करा. आमचे रिक्षा चालक मालक संघटना जुचंद्रचे रिक्षावाले बाम आणि आयडेक्स लावून आणि पेन किलर खाऊन रिक्षाचा धंदा करायचे, नागरिकांना निर्णय आणण्यासाठी जायचे, याचा विचार करा. रस्ते खराब करायला कुणी. यापुढे मी सांगतो, फेब्रुवारी मार्च, एक फेब्रुवारी ते एकतीस मार्च या दोन महिन्याच्या कालावधीमध्येच सगळे रस्ते झाले पाहिजे. नंतर कसे हालत होते बघितलं ना तुम्ही. जय महाराष्ट्र.